नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Pralhad Bhosle. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे की इन्कम टॅक्स रिटर्न भरण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज आहे ते तुम्हाला रेडी करून ठेवायचे आहे. तर चला पाहूया. Income tax return filing FY 2023-24 assessment year 2024-25 साठी रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स कोणकोणते आहेत. यामध्ये सगळ्यात सुरुवातीला बेसिक डॉक्युमेंट्स आपण पाहूया. बेसिक डॉक्युमेंट्समध्ये तुमचे KYC documents येतील, त्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक अकाउंट डिटेल्स. आता यामध्ये अतिशय महत्त्वाचे हे तीन जे डॉक्युमेंट आहे बेसिक, यामध्ये तुमचं आधार कार्ड, आधार कार्डवरची जी डिटेल्स आहे ती पूर्णपणे बरोबर असणं गरजेचं आहे. त्यामध्ये तुमचं नाव, जन्मतारीख आणि जेंडर, त्यानंतर पॅन कार्ड, पॅन कार्डवरची सुद्धा हे तिन्ही गोष्टी सेम बरोबर असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर हे तुमचं जे आधार कार्ड आहे ते आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक असणं गरजेचं आहे. लिंक नसेल तर ते तुम्हाला लिंक करून घ्यायचं आहे. जर लिंक नसेल तर तुमचं पॅन कार्ड हे इनऑपरेटिव्ह झालेलं आहे, ते त्याला ऑपरेटिव्ह म्हणजे आधार पॅन लिंक करून तुम्हाला ऑपरेटिव्ह करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे आधार आणि पॅन आहे ते तुमच्या बँक अकाउंटला लिंक असणं गरजेचं आहे. म्हणजे आधार आणि पॅन कार्ड हे बँक अकाउंटला लिंक पाहिजे. जर लिंक असेल तरच तुमचं बँक अकाउंट हे व्हॅलिडेट होणार आहे, नाहीतर त्यामध्ये सुद्धा तुम्हाला अडचणी येऊ शकतात. या तीन गोष्टी. आणि त्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर्स आहे तो मोबाईल नंबर आधारला लिंक असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्याकडे आधार लिंक मोबाईल नंबर असणं गरजेचं आहे. आधार लिंक मोबाईल नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. या बेसिक गोष्टी तुमच्याकडे असणं गरजेचं. त्यानंतर आपण पाहूया की सॅलरीसाठी स्पेसिफिक तुमची जर इन्कम फ्रॉम सॅलरी आहे, समजा तुम्हाला भरायचा आहे ITR 1, ITR 1 भरण्यासाठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी लागणार आहेत. बेसिक डॉक्युमेंट्स ते तर लागणारच आहेत, त्यासोबत तुम्हाला फॉर्म नंबर 16, Form 16/16A म्हणजे फॉर्म नंबर 16, फॉर्म नंबर 16मध्ये तुमची वर्षभराची पूर्ण सॅलरीची डिटेल असेल आणि फॉर्म नंबर 16A मध्ये तुमचा जो काही TDS काही कटलेला असेल तर तो TDS भरलेला आहे, TDS याची सर्व डिटेल्स या फॉर्म नंबर 16A मध्ये असणार आहे. आणि त्यासोबत तुमची जर हाऊस प्रॉपर्टीची इन्कम असेल तर हाऊस प्रॉपर्टीच्यासाठी तुम्ही इंटरेस्ट तुम्हाला त्या ठिकाणी इंटरेस्ट सर्टिफिकेट लागणार आहे. इंटरेस्ट सर्टिफिकेट तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन ठेवायचं आहे, कारण तुम्हाला डिडक्शन घेण्यासाठी इन्कम फ्रॉम हाऊस प्रॉपर्टीमध्ये जर एकच तुमची हाऊस प्रॉपर्टी असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला इंटरेस्ट सर्टिफिकेट लागणार आहे. ओन प्रॉपर्टी तुम्हाला जर डिडक्शन घ्यायचं असेल आणि तुम्ही ओल्ड टॅक्स स्लॅब त्या ठिकाणी यूज करणार असाल तरच तुम्हाला त्या ठिकाणी डिडक्शन भेटणार आहे. ठीक आहे. त्यानंतर आणि इथे तुम्ही लोन किती भरलेला आहे, प्रिन्सिपल अमाऊंट सुद्धा किती भरली आहे त्याचे सुद्धा डिटेल्स तुम्हाला बँकेकडून घ्यायचे आहे, त्याचे डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचे आहे. त्यानंतर अदर सोर्समध्ये तुमचं जर काही सेव्हिंग इंटरेस्ट असेल, सेव्हिंग अकाउंट इंटरेस्ट, त्यानंतर डिव्हिडंड असेल, जे शेअर्स खरेदी विक्री तुम्ही काही केले शेअर्स घेतलेला आहे त्यावरती डिव्हिडंड तुम्हाला भेटलेला आहे. त्यानंतर काही अदर्स इन्कम असेल तुमची तर त्याचे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी सोबत ठेवायचे आहेत. हे होते ITR 1 भरणाऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचे काही डॉक्युमेंट्स. आता ITR 2 भरणाऱ्यासाठी कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत? बेसिक डॉक्युमेंट्स सोबतच तुम्हाला तुमची सॅलरीची इन्कम असेल तर तुम्हाला फॉर्म 16A ITR 1 मध्ये जेवढे डॉक्युमेंट्स आहेत ते तर लागणार आहेत. त्यासोबतच तुमची जर कॅपिटल गेनची इन्कम असेल, यामध्ये प्रामुख्याने तुम्ही शेअर्स जर खरेदी विक्री करत असाल तर त्याचे document, shares purchase and sales, shares तुम्ही जर काही खरेदी विक्री करत असाल तर त्याच्या रिलेटेड जे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत. आणि जे बाकीचे डॉक्युमेंट्स आहेत ते तर तुम्हाला ITR 1 भरताना जे डॉक्युमेंट लागणार आहेत तेच डॉक्युमेंट्स बाकीचे तुम्हाला लागणार आहेत. हे ॲडिशनल डॉक्युमेंट्स या ठिकाणी तुम्हाला लागणार आहेत. ITR 4 भरण्यासाठी तुम्हाला काही डॉक्युमेंट लागणार, बेसिक डॉक्युमेंट सोबतच तुम्हाला तुमच्या बिझनेसचे काही डिटेल्स डॉक्युमेंट या ठिकाणी लागणार आहेत. Business public profession, यामध्ये तुमचे बँक स्टेटमेंट कशासाठी की आपण या ठिकाणी प्रेझम्प्टिव्ह बेसिसमध्ये बिझनेसची इन्कम या ठिकाणी दाखवतो, म्हणजे रेसिप्ट आणि पेमेंटच्या बेसिसवर. म्हणजे रेसिप्ट तुमची जर समजा रेसिप्ट तुमची 15 लाख या ठिकाणी झालेली आहे बँकेमध्ये, तर आपल्याला कंपल्सरी या ठिकाणी त्याचे 6% इन्कम ही चार्ज करावी लागते आणि त्यावरती आपल्याला जो काही टॅक्स येणार आहे त्या हिशोबामध्ये आपल्याला टॅक्स त्या ठिकाणी भरावा लागतो. त्यासाठी आपल्याला बँक स्टेटमेंट ही असणं गरजेचं आहे. जी टोटल वर्षभराची रिसिप्ट आहे त्या रिसिप्टच्या आपल्याला 6% टॅक्स आपल्याला कंपल्सरी त्या ठिकाणी भरायचा आहे. कमीत कमी 6%, जास्तीत जास्त तुम्ही किती पण भरू शकता तुमच्या प्रॉफिटनुसार. ठीक आहे. त्यानंतर ही झाली बिझनेसच्या केसेसमध्ये, पण प्रोफेशनच्या केसमध्ये आपल्याला त्या ठिकाणी 50% तुमचं जर प्रोफेशन असेल, प्रोफेशनच्या केसेसमध्ये 50% प्रॉफिट आपल्याला त्या ठिकाणी दाखवायचं आहे. 50% प्रॉफिट दाखवणं कंपल्सरी आहे. ठीक आहे. यासोबतच आपल्याला ITR 1 मध्ये जे काही डॉक्युमेंट्स तुम्हाला सांगितले होते, तुमची सॅलरीची इन्कम असेल, त्यानंतर हाऊस प्रॉपर्टीची असेल, त्यानंतर तुमची अदर सोर्स वगैरे असेल, तर ते सुद्धा डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी लागतील. म्हणजे बेसिक डॉक्युमेंट्स प्लस ITR 1ला जे डॉक्युमेंट्स सांगितले ते डॉक्युमेंट्स प्लस बिझनेसच्या रिलेटेड हे डॉक्युमेंट्स, त्यानंतर तुमचं असेट लायबिलिटीज तुम्हाला या ठिकाणी दाखवायचं आहे. काही तुमच्या काही याच्यासोबतच काही असेट आणि लायबिलिटीज, तुमच्या असेट अँड लायबिलिटीज यामध्ये तुमचे काही असेट असतील, संपत्ती असेल, त्याची डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. त्यामध्ये तुमचे काही डेटर्स असतील, क्रेडिटर्स असतील, कॅश असेल, बँक अकाउंटमध्ये बॅलन्स किती आहे, FD आहे का, इन्व्हेस्टमेंट पुन्हा अजून कुठं आहे का, तुमच्याकडे काही प्रॉपर्टी आहे का, तुमचं कॅपिटल किती आहे, या सर्व डिटेल्स तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागणार आहे. ते डॉक्युमेंट्स तुम्हाला याच्या रिलेटेड तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्या एवढे सगळे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हे होते इम्पॉर्टन्स काही डॉक्युमेंट्स तुम्हाला जे की ITR भरण्यासाठी लागणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.